राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Yeola विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच जणांनी, 5-6 जणांनी, माणिकराव शिंदे साहेब मगाशी सांगत होते, 5 का 6 जणांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. तुम्ही सगळे आधी एकत्रित बसा. मला नाही मिळालं तर चालेल, पण मी धक्का मारायला आहे, असे एकदा 5 जणांनी खोलीत बसून वचनं द्या एकमेकाला. नाही तर मला नाही मिळालं की मी तिकडं आहेच, असं असेल तर आधी सांगा. त्यामुळं सगळे मिळून एकसंघ राहा. आपण पवारसाहेब देतील तो आपला उमेदवार असं समजून काम करायचं आहे. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला अचानक महाराष्ट्रात प्रचंड मागणी आलेली आहे. पवार साहेबांच्याकडे तुम्ही जरा 2 तास जाऊन बसलं तर तुम्हाला कळेल. परवा एक मोठा नेता आपल्या पक्षात यायची इच्छा व्यक्त करत होता. म्हणलं का, काय झालं तिकडं? होतंच की बरोबर चाललंय तुमचं तिकडं. नाही म्हटले, मतदारसंघात जरा फिरलं तर सगळे म्हणतायत तुतारी घ्या हा तुतारी, नाही तर आपलं काय खरं नाही. <laughs> तुतारी घेतल्याशिवाय महाराष्ट्रात विजयी होणार नाही आपण, असे अनेक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटायला लागले. हीच शरद पवारांची महाराष्ट्रात ताकद आहे आणि ती ताकद या